एकनाथ शिंदे यांना जास्तीत जास्त डॅमेज कसं करता येईल यासाठी भारतीय जनता पार्टीकडून किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक प्रयत्न केला जातो. कानामागून आलं आणि तिखट झालं, तसे एकनाथ शिंदे आणि एक अशी कुठेतरी एक सहल असते की काल आलेला हा एकनाथ शिंदे किंवा हे एकनाथ शिंदे आणि पुढे गेलेले आहेत आणि आता तर ते एका पक्षाचे प्रमुख पद आहे. एकनाथ शिंदे हे गणेश नाईकांनी जरी कितीही टीका केली तरी ते उत्तर देत नाही. तेव्हापासून एक समीकरण पडलेलं आहे की गणेश नाईक म्हणजे नवी मुंबई.
ठाणे आणि नवी मुंबईच्या राजकारणामध्ये वेगानं घडामोडी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकनाथ शिंदे वर्सेस गणेश नाईक असे दोन तुल्यबळ नेते एकमेकांना भिडलेले पाहायला मिळत आहेत. ठाणे महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका दोन्ही महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये खूप महत्वाच्या आहेत. दोन्ही महानगरपालिकेमधल्या राजकीय घडामोडी टिपण्याचा प्रयत्न पत्रकारांकडून सातत्यानं होतोय, पण या दोन्ही महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतला संघर्ष टोकाला गेलेला आहे. इथलं नेमकं राजकारण काय आहे, डायमेन्शन्स काय आहे, का दोन्ही नेत्यांमध्ये वर्चस्वाच्या या लढाईला सुरुवात झाली आहे आणि दोन्ही नेत्यांचं राजकीय हार्डवेअर सर्वश्रुत आहे, हे सगळं विस्तारानं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक. खूप स्वागत आहे तुमचं NavaRashtraमध्ये आणि NavaRashtraच्या या प्लॅटफॉर्मवर पहिल्यांदा तुमच्याशी आम्ही बातचीत करतो, त्यामुळे तुमचं विशेष स्वागत. इथलं डायमेन्शन्स काय? गणेश नाईकांनी म्हणाले की रावणाच्या दहा तोंडासारखं आहे, नाव घेतलं नाही पण त्यांना संबोधूनच त्यांनी हे वक्तव्य केलं. त्यालाही प्रत्युत्तर शिंदे सेनेच्या नेत्यांकडून देण्यात आलं, खास करून खासदार नरेश म्हस्के. का ही राजकीय वर्चस्वाची लढाई इतकी टोकाला गेली आहे?
विशेष म्हणजे काय, एकनाथ शिंदे वर्सेस गणेश नाईक असा जो काही सामना सुरू झालेला आहे आता सध्या ठाण्याच्या राजकारणामध्ये, त्याला एक वेगळी किनार आहे. म्हणजे वर भाजप आणि म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे असं एक भांडण सध्या वरच्या राजकारणात सुरू आहे. आणि मग त्यासाठी गणेश नाईकांना एक वेगळ्या पद्धतीने रसद पुरवली जाते आणि त्यामुळे गण एकनाथ शिंदे यांना जास्तीत जास्त डॅमेज कसं करता येईल यासाठी भारतीय जनता पार्टीकडून किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक प्रयत्न केला जातोय. आणि ह्या प्रयत्नाचाच हा भाग आहे की गणेश नाईक अलीकडे एकनाथ शिंदे यांच्यावर जोरकसपणाने टीका करताना दिसत आहेत.
अच्छा. आणि पूर्वी यांचं हार्डवेअर होतंच दोघांमध्ये, दोन्ही महत्वाचे नेते होते, पण आता मात्र तो संघर्ष टोकाला गेलाय.
नाही नाही, हा हे हार्डवेअर असं इतकं नव्हतं. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे हार्डवेअर वा वाढलेलं आहे. कारण तसं पाहिलं तर गणेश नाईकांचा जर सामना जर कोणाचा होता तो आनंद दिघेंबरोबर होता. आणि ज्यावेळी आनंद दिघे वर्सेस गणेश नाईक असं ज्यावेळी राजकीय वैर होतं त्यावेळी एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. आणि एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामध्ये जे काही वयाचं अंतर आहे ते दहा पंधरा वर्षाचं आहे. त्यामुळे तसे गणेश नाईकांना एकनाथ शिंदे हे ज्युनियर आहेत आणि एक ज्युनियर ठाणे जिल्ह्यातलाच एक नेता असं आपण म्हणतो ना मराठीत, कानामागून आलं आणि तिखट झालं, तसे एकनाथ शिंदे पुढे आले, शिवसेनेत आले, शिवसेनेत स्टॅब्लिश झाले, त्यांनी जो काही बंड केला त्याच्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. तर ही त्यांची जी राजकीय कारकीर्द आहे, प्रगती आहे, त्याच्या पुढे हे गेलेले आहेत. म्हणजे गणेश नाईक केवळ फक्त एक कॅबिनेट मिनिस्टर गेली दहा पंधरा वर्ष राहिले, परंतु ठाणे जिल्ह्याला एकनाथ शिंदे यांच्या स्वरूपात मुख्यमंत्रीपद मिळालं. आणि एक अशी कुठेतरी एक सहल असते की काल आलेला हा एकनाथ शिंदे किंवा हे एकनाथ शिंदे आणि पुढे गेलेले आहेत आणि आता तर ते एका पक्षाचे प्रमुख पद आहे. तुम्ही एक बारकाईने बघाल का की एकनाथ शिंदे हे गणेश नाईकांनी जरी कितीही टीका केली तरी ते उत्तर देत नाही, ते त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना सांगतायत.
नेत्यांना
म्हणजे ते असं एका अर्थाने असं सांगू इच्छितात की तुम्ही माझ्या तुलनेचे नाहीत. त्या एकनाथ शिंदेने जर तुलना करायची, म्हणजे जर टीका करायची असेल तर ती उद्धव ठाकरेंवर करतात. ते इतर कुठल्या नेत्याने जर त्यांच्यावर टीका केली तर त्याला ते उत्तर देत नाहीत, त्यांचे नेते किंवा त्यांचे कार्यकर्ते हे त्याला उत्तर देतात.
बरं, मला एक सांगा की ठाण्यामध्ये नवी गणेश नायकांना आपलं वर्चस्व, भाजपची ताकद वाढवायची आहे की स्वतः एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाला शह द्यायचा आहे? आणि वाईस वर्सा नवी मुंबईमध्ये एकनाथ शिंदेना आपला प्रभाव वाढवायचा आहे, आपला महापौर आणायचा आहे सत्तेमध्ये, की नायकांच्या इथल्या वर्चस्वाला सुरुंग लावायचा आहे?
नाही, एक महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक समीकरण आहे. गणेश नाईक म्हणजे नवी मुंबई आणि नवी मुंबई म्हणजे गणेश नाईक. आणि हे समीकरण कुठे रूढ झालं तर खऱ्या अर्थाने संपूर्ण देशामध्ये मोदी लाट होती ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये, आणि त्यानंतर एका वर्षातच लगेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या. या संपूर्ण वावटळीत, या संपूर्ण लाटेत गणेश नाईकांनी नवी मुंबईतली सत्ता टिकवली होती. त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होते शरद पवारांच्या, आणि त्यांनी संपूर्ण नवी मुंबई महापालिकेवर राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक जी काय होती ती कायम ठेवली. तेव्हापासून एक समीकरण पडलेलं आहे की गणेश नाईक म्हणजे नवी मुंबई असं एक बोललं जातं संपूर्ण नवी मुंबईच्या बाहेर किंवा महाराष्ट्रात उर्वरित संपूर्ण भागात. तर हे जे समीकरण आहे तर आणि गणेश नाईकांची पहिल्यापासून एक एकोणीसशे पंच्याण्णवपासून सवय आहे की ते स्वतंत्र लढलेले आहेत. मग त्यांनी काँग्रेस आघाडी काळ असला तरी पण काँग्रेसबरोबर युती केलेली नाही. आणि नेमकं तेच होणार आहे की जरी संपूर्ण राज्यात आपण असं पाहिलं की या येत्या आगामी ज्या स्थानिक स्वराज्य निवड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यात संपूर्ण राज्यात जरी शिवसेना आणि भाजपची युती झाली म्हणजे शिंदे सेनेची, तरीही नवी मुंबईत एक वेगळा प्रयोग होणार आहे आणि तो म्हणजे स्वतंत्र भाजप इथे लढणार आहे आणि शिंदे म्हणजे भाजपची खरी लढत शिंदे सेनेबरोबर असेल किंवा शिंदे सेनेची खरी लढत ही भाजपबरोबर होणार आहे.
याला एक काही आकडेवारी सहज मला मला उपलब्ध झाली, त्यावरून आपल्याला तुमचं जे म्हणणं आहे ते पटतं. याचं कारण असं की दोन हजार पंधरा साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बावन्न नगरसेवक होते, म्हणजेच गणेश नायकांकडे, तेव्हा ते भाजपमध्ये जायचे होते.
गणेश नाईक.
आणि तुम्ही मोदी लाटेच्या प्रभावाचा उल्लेख सुद्धा केला. काँग्रेसकडे आत्ताच्या घडीला एक नगरसेवक आहे दोन हजार पंचवीस मध्ये, तेव्हा दहा होते.
बरोबर.
एकीकडे त्यांची ताकद होती पण ती ओसरायला सुरुवात झाली, तरी सुद्धा दहा नगरसेवक होते. शिवसेनेकडे अडतीस नगरसेवक होते आणि भाजपकडे केवळ सात आणि अपक्ष पाच नगरसेवक होते. आता दोन हजार पंचवीस मध्ये गणेश नाईक भाजपमध्ये आल्यानंतरची परिस्थिती खूपच वेगानं बदलली आणि त्यांच्याकडे आज घडीला सत्तावन्न नगरसेवक आहेत. अर्थात हे सगळे माजी आहेत, पण तेच उभे राहणार निवडणुकीत, त्यांचीच ताकद असेल म्हणून आपण त्याचा उल्लेख करतोय. एकनाथ शिंदेकडे त्रेचाळीस नगरसेवक आहेत, त्यावेळी शिवसेनेकडे अडतीस आणि आता त्रेचाळीस, म्हणजे त्यांची संख्या वाढली आहे. राष्ट्रवादीची ताकद नाईक नसल्यामुळे पूर्णपणे गेली, त्यामुळे अजित पवारांकडे एक आणि त्यातही शरद पवारांकडे तीन नगरसेवक आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे केवळ पाच नगरसेवक उरलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंची मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबईमधली जी ताकद आहे ती एकनाथ शिंदेमुळे पूर्णपणे कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि काँग्रेसकडे केवळ एक, म्हणजे पूर्णपणे वाताहत झालेली आहे. काँग्रेस प्रयत्न करते, जिल्हाध्यक्ष बदलवला, पण फार काही सकारात्मक चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. शशिकांत शिंदे यांनी अध्यक्ष झाल्या झाल्याच एक मोर्चा काढून आपला प्रभाव वाढवण्याचा इथे प्रयत्न केला, कारण कामगारांची वस्ती, माथाडी कामगार त्या संघटनेमध्ये काम करतात म्हणून त्यांना काही बळ मिळतं का आपल्या नव्या नेतृत्वाच्या निमित्तानं, ते जोखण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक हे दोन प्रभावी नेते नवी मुंबईच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळतात आणि विरोधक कुणीच नाही. म्हणजे याचाच अर्थ प्रत्येकाला अशी एक महत्वाकांक्षा लागून राहिलेली आहे की माझ्याच पक्षाचा महापौर झाला पाहिजे आणि माझी संख्या ती वाढली पाहिजे. त्यामुळे विरोधक कुणी नसताना अर्थातच महायुतीत म्हणा किंवा महाविकास आघाडीमध्ये किंवा राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सुद्धा राजकारणामध्ये कुठे जर एखाद्या ठिकाणी आपल्याला वर्चस्व जर मिळत असेल आणि तिथे आपला महापौर बसत असेल, निवडून येत असेल, तर तसा प्रयत्न याही पक्षांच्या राजकारणामध्ये आपण गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतोय. यावर तुमच्या टिप्पणी.
नाही, बरोबर आहे. कारण आपण राज्यामध्ये इतर ठिकाणी जरी राजकीय समीकरणं असली, राजकीय पक्ष लढत असले, तर ही नवी मुंबईत गेली अनेक वर्षाचा एक असा अंदाज आहे की इथे व्यक्ती सापेक्ष पक्ष लढले जातात. म्हणजे गणेश नाईक यांच्या विरुद्ध दुसरा कोण आहे अशी लढत होणार आहे. म्हणजे गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे अशी लढत नव्या मुंबईत बघायला मिळेल आणि त्यांचे पक्ष वेगळे असतील तर इतर पक्ष आता त्यांचे त्यांची शक्ती पूर्ण कमी झालेली आहे. काँग्रेस तर अक्षरशः एकमुळे रसातळाला गेलेला पक्ष असंच म्हणावं लागेल. परंतु यावेळी गणेश नाईक आपली सत्ता आणण्यासाठी इतर कुठल्याही पक्षांचे पाठिंबा घेऊ शकतील. म्हणजे असं होईल की ते जरी महाविकास आघाडीमधल्या काही घटक पक्षांची पण मदत घेऊ शकतील, कारण इथे त्यांची लढाई एकनाथ शिंदेच्या वर्चस्वासाठी आहे. म्हणजे शिवसेनेचं, शिंदेसेनेचं वर्चस्व इथे पुन्हा प्रस्थापित होऊ नये. आणि गेली तीस वर्ष गणेश नाईकांनी जिथे जे ज्या पक्षात होते त्या पक्षाची सत्ता नवी मुंबई महापालिकेवर अबाधित ठेवलेली आहे. तर हे जे संपूर्ण म्हणजे त्यांचं जे एक गड आहे तोच नवी मुंबई आहे आणि तो राखला गेला पाहिजे यासाठी ते संपूर्ण प्रयत्न करणार. मग ते यासाठी कुठल्याही त्यांच्या विरोधकांची पण मदत घ्यायची वेळ आली तरी ते मदत घेणार आहेत आणि त्यांचा सामना खरा शिंदे सेनेबरोबर राहणार आहे.
आता नव्या प्रभाग रचनेमुळे खूप वाद होत आहेत. म्हणजे ठाण्यात पण काही ठिकाणी तो वाद, नवी मुंबईत तो वाद जास्त आहे आणि त्याच्यामुळे संघर्ष आणखी पेटला.
हो, हां,
आणि ही नवी प्रभाग रचना कोणाच्या पथ्यावर पडेल?
जी काही नवी प्रभाग रचना केली गेली, नगर रचना विभाग विभागाच्या मार्गदर्शनाखाली नगर रचना विभाग यावर थोडीशी देखरेख ठेवत आहे आणि तोच नेमका विभाग एकनाथ शिंदे यांच्या हातात आहे, नगर विकास विभाग. त्यामुळे त्यांना असं वाटतं. आणि ही जी काही हरकती आहेत ज्याच्यावर, त्या संपूर्ण भाजपच्या माजी नगरसेवकांच्या किंवा भाजपच्या नेत्यांच्या आहेत. त्यामुळे ही पथ्यावर पडणारी जी नवीन रचना केली गेली आहे ती शिंदे सेनेच्या लोकांसाठी केली गेली आहे असा एक प्रवाह तयार, मतप्रवाह तयार झालेला आहे. आणि त्यामुळे ही जी संपूर्ण रचना आता केलेली आहे त्याच्यावर जास्तीत जास्त ऑब्जेक्शन भाजपच्या लोकांचे आहेत आणि ती शिंदे सेनेला अनुकूल आहे आणि त्यामुळे उद्या आपल्याला दगाफटका होऊ शकतो असं संपूर्ण भाजपला, गणेश नाईक यांना असं वाटतंय आणि म्हणून ते त्या बाबतीत जास्त त्यांनी हरकती वगैरे घेतलेली आहेत.
ठाण्यात गणेश नाईक आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतायत किंवा त्यांनी जनता दरबाराला सुद्धा केली, म्हणजे ते पालकमंत्री आहेत पालघरचे, पण त्यांनी जनता दरबार घेतला ठाण्यामध्ये. ठाण्यात त्यांच्या बैठका, सभा, त्यांचा वावर हा वाढवलेला आहे. एकनाथ शिंदेला ठाण्यामध्ये गणेश नाईक टक्कर देऊ शकतील?
असं नाही म्हणतात. जसं जसा प्रभाव नवी मुंबईत गणेश नाईकांचा आहे तसा प्रभाव एकनाथ शिंदे यांचा ठाण्यात आहे. ठाण्यात आज शिंदे सेनेचे खासदार आहेत, अनेक आमदार आहेत, अनेक नगरसेवक आहेत. जसं गणेश नाईकांनी नवी मुंबई राखली तशीच एकनाथ शिंदे यांनी ठाणं राखलेलं आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी कितीही प्रयत्न केले तरी ते एकनाथ शिंदे यांना ठाण्यात प्रभाव टक्कर देतील असं काही नाही आहे. म्हणजे ते प्रयत्न करतायत त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी आणि जसा एकनाथ शिंदे यांना नवी मुंबईत आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे तसा गणेश नाईकांना ठाण्यात किंवा इतर कुठेही पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आणि गणेश नाईकांचा जनता दरबार हा एक जो हा एक त्यांची ही याच्या बाबतीत एक मोनोपॉली आहे आणि ते पहिल्यापासून एकोणीसशे पंच्याण्णवपासून ज्यावेळी पहिले कॅबिनेट मिनिस्टर झाले तेव्हापासून ते जनता दरबार घेतात, लोकांचे प्रश्न सोडवतात. ठाण्यात ते जनता दरबाराची हे करतील, मुसंडी मारतील, जनता दरबार घेतील, तिथे कार्यक्रम घेतील. आणि विशेष म्हणजे भाजपची एक रचना जी आहे, पक्ष म्हणून जी एक रचना आहे किंवा भाजपचं जे कार्य आहे किंवा कामाची जी पद्धत आहे ती गणेश नाईकांना ठाण्यात उपयोगी पडू शक पडू शकेल, परंतु याचा अर्थ ते एकनाथ शिंदे यांना टक्करच देतील असं होत नाही.
मग एकनाथ शिंदे ठा नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांना सुरुंग लावतील?
नाही, तसं लावू शकत नाही. म्हणूनच मी पहिल्याच
म्हणजे नगरसेवकांची संख्या ही आताच्या घडीला त्रेचाळीस असताना सुद्धा केवळ तेराने कमी आहे.
जास्त आजच्या घडीला जरी असले तरी एक पहिली गोष्ट म्हणजे जो काही उठाव झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडे नेते गेले असतील, कार्यकर्ते गेले याची काही खात्री नाही आहे. आणि हे सगळं स्थानिक स्वराज्य निवडणुकांमुळे सिद्ध होणार आहे या सगळ्या गोष्टी. तर नगरसेवक, माजी नगरसेवक, त्या संपूर्ण राजकीय जी काही गणितं असतात आणि स्थिरता हवी असते किंवा कामं झाली पाहिजेत आपली सरकारकडे, किंवा ते मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आहेत, तर या सगळ्या प्रभावामुळे ते जे काही स्थानिक नगरसेवक होते किंवा आहेत ते गेलेत, परंतु त्यांचे कार्यकर्ते आणि मतदार गेलेत असं म्हणता येणार नाही. त्यामुळे जसं मी म्हणालो की एकनाथ शिंदे म्हणजे ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना शह देणं कठीण आहे, तसं या नवी मुंबईमध्ये एक समीकरण मी पहिल्यांदाच म्हणालो की एक तयार झालेलं आहे गेली तीस वर्षाचं आणि ते भेदणं शिंदे यांना सहज शक्य होणार नाही, जरी नगरसेवकांचं संख्याबळ कोणाकडेही किती असलं तरी.
एक शेवटचा प्रश्न की महायुतीमध्ये दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये आणि एका महायुतीतल्या एका पक्षाच्या प्रमुखाशी अशा प्रकारची वर्चस्वाची लढाई ही महायुतीसाठी किती पोषक आहे किंवा किती नुकसान करणारी आहे? आणि असं सगळं दिसत असताना सुद्धा भाजपला ते खरंच हवं आहे आणि भाजप ते का करताय किंवा थांबवण्याचा प्रयत्न का होत नाहीये किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याला का थांबवत नाहीये?
नाही, काय आलंय की एक आपल्याला वातावरण दिसतंय की ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी उपमुख्यमंत्री म्हणून नाईलाजाने फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. हा संपूर्ण जो काही अडीच वर्षाचा त्यांच्या वेळचा काळ आहे तो फडणवीस यांनी कशा प्रकारे काढलेले ते त्यांना माहीत आहे. आणि फडणवीस हे जरी मुख्यमंत्री असले तरी ते मनात ठेवणारे काही गोष्ट आहेत, मनात ठेवून राजकीय डावपेच करणारे आहेत. आणि एकनाथ ज्यावेळी शपथ घ्यायचा शपथविधी घ्यायचा कार्यक्रम होता त्यावेळी एकनाथ शिंदे साधी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला तयार नव्हते आणि फडणवीस यांना खूप असं त्यांचं त्यांची मनधरणी करून त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला भाग पाडलं गेलं होतं. त्यानंतर मग बऱ्याच वेळा एकनाथ शिंदे नाराज होते, ते जा गावी जाऊन बसत होते. या ह्याच्यामुळे फडणवीस यांना प्रत्येक वेळी अशी अस्थिरता वाटलेली आहे आणि त्यांचं गृहमंत्रीपद पण त्यांनी मागितलं होतं. या सगळ्या गोष्टीचा राग तर फडणवीस यांच्या मनात आहे आणि तो असा वेळोवेळी उफाळून येतो आणि ती जी काही त्यांची शिंदे वर्सेस फडणवीस असं जे काही संपूर्ण वातावरण आहे ते गेली महाराष्ट्रात चालूच आहे. आणि फडणवीस यांना चिंता यासाठी नाही की त्यांच्या बाजूला दादा अजितदादा पवार आहेत आणि जरी शिंदे नाराज झाले, शिंदे गेले तरी पण फडणवीस अजितदादा पवार यांची ताकद त्यांच्यासाठी आहे आणि फार काही फरक नाही आहे भाजपकडे, म्हणजे दहा पंधरा आमदारांचा फरक फक्त आहे आणि त्यातले काही बरेच आमदार हे शिव शिंदे सेनेकडून फडणवीसांनी पाठवलेले आहेत आणि ते शिंदे सेनेकडूनच निवडून आमदार आलेले आहेत, त्यामुळे त्यांची ती चिंता नाही. परंतु या दोन नेत्यांमध्ये वितुष्ट आहे, वाद आहे, हे जगजाहीर आहे. फक्त ते काही सांगत नाही. म्हणजे तुम्हाला एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर नवी मुंबई विमानतळाला ज्यावेळी भेट द्यायला, पाहणी करायला फडणवीस आणि शिंदे साहेब आले होते, त्यावेळचं संपूर्ण जे काही वातावरण होतं ते अनेकांनी पाहिलेलं आहे. तिथेच तिथेच त्यांच्यासमोरच प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यावेळी एकनाथ शिंदे यांचा संपूर्ण नाराजी चेहऱ्यावरून दिसत होती आणि ही चे नाराजी अनेक वेळा अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमांमधून दिसून आलेली.
खूप धन्यवाद, तुम्ही आलात, वेळ दिला NavaRashtra डिजिटलला, खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद, thank you.
ही चर्चा तुम्हाला कशी वाटली आणि नवी मुंबई आणि ठाण्याचं जे बदलतं राजकारण आहे महानगरपालिकेच्या निमित्तानं, तुमचं यावर काय मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. आणि तुम्ही NavaRashtra डिजिटल हे आमचं लोकप्रिय चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला या चॅनलचे वेगवेगळे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. याशिवाय तुम्ही इंस्टाग्राम आणि आमचं फेसबुक अकाउंटसुद्धा फॉलो करा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.